तुम्ही खानदेशचेच का? आता काय बनवताय तुम्ही?
हो हो, मांडे बनवते.
मांडे.
आधी डाळ घ्यायची, डाळ शिजून घ्यायची, त्याच्यात पुरण टाकायचं, हे गूळ टाकायचा, गुळाचे मांडे, पुरणाच्या
हम्म, हम्म. हा, अहिराणी बोला, अहिराणी बोला, बोला की. हां,
पुरण्या पोळ्या द्या. हं, हं.
अच्छा, अजून काय म्हणताय याला?
त्याला पुरीच म्हणता. हां, मांडा मांडा नाही म्हणत तिकडं खानदेशकडे.
मांडा नाही का?
हां, पुरणपोळी म्हणता.
पुरणपोळी म्हणता. ओके. हां
त्याच्यात पुरण भरायचं मग.
हां. हम्म,
हे असं चाळं करायचं, मग त्याच्यात पुरण भरायचं.
हम्म. आता काय करायचं याला?
याला हातावर घ्यायचं आता,
हम्म, हम्म, हम्म.
थोडं असं करायचं. बरं, कसं सांगू का? याला असं फिरायचं आता.
हम्म, हम्म, हम्म.
हे खानदेशचं प्रसिद्ध मांड आहे आमचं. पाहुणे आले का मांड्याचं जेवण करतो आम्ही.
अच्छा, म्हणजे पाहुणे अच्छा, याला काय आता तेल टाकायचं का?
हं. प्रसिद्ध आहे आमच्याकडे. हां,
याला कशासोबत खातात?
याला बासुंदीसोबत खायचं, दह्यासोबत खायचं, खीर करायची.
हां. अच्छा, खीर.
हां
अच्छा, आंबारस, आंबारस.
हां, आंबारसमध्ये खायचं, तुपासोबत खायचं.
अच्छा, तुम्हाला यावं लागेल. हां, तयार झाला?
नाही अजून, एक वेळेस अजून परत हे करावं लागेल त्याला.
अच्छा.